छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्यावर बेतलेला Chaava सिनेमा सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालत असताना या सिनेमातील अनेक सीन सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अशातच यातील एक सीन सगळ्यात जास्त व्हायरल होतोय, तो म्हणजे महाराणी येसुबाई यांचे बंधू गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनी केलेल्या फितुरीचा सीन.
Ganoji Shirke हे छत्रपती संभाजी महाराजांचे मेव्हणे होते. ते छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी महाराणी येसूबाई यांचे भाऊ आणि संभाजी महाराजांच्या बहिणी असलेल्या राजकुंवरबाईसाहेबांचे पती होते. वतनाच्या मुद्द्यावरून त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा विश्वासघात केला असं काही इतिहासकारांचं मत आहे. गणोजींच्या म्हणण्यानुसार शृंगारपूर दाभोळ परिसर वतनावर त्यांचा हक्क होता, म्हणून ते त्यांच्या नावावर असावे अशी त्यांची इच्छा होती. मुळात वतन म्हणजे जहागीरदाराचे नियंत्रण असलेले क्षेत्र. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या आधिपत्याखालील हिंदवी स्वराज्यात वतनांच्या विरोधात कठोर धोरण होते. कारण बहुसंख्य प्रकरणांमध्ये वतनदार सामान्य जनतेला आणि शेतकऱ्यांना त्रास देत असत आणि त्यांची पिळवणूक करत असत. म्हणून शिवाजी महाराजांची वतन देण्याची प्रथा बंद करून सरदार व सेनापतींना रोखीने पगार निश्चित केला होता. जेव्हा ते रायगडवर वतन मागण्यासाठी आले तेव्हा महाराणी येसुबाईंनी स्पष्ट नकार दिला आणि नंतर छत्रपती संभाजी महाराजांना भेटून वतनाची मागणी केली तेव्हा त्यांनीही त्यांचे वडील शिवाजी महाराजांच्या धोरणाचा हवाला देत त्यास ठाम नकार दिला आणि ते त्यापासून कधीही विचलित होणार नाहीत आणि त्यांनी स्वतः कधीही वतनाचे समर्थन केले नाही. त्यामुळे त्याच्या मोठ्या लढाईत रूपांतर झाले आणि गणोजी स्वराज्य सोडून मुघलांमध्ये सामील झाले. शिवाय स्वराज्यातील चंदुगमात्य आणि छत्रपती संभाजी महाराजांचे मित्र आणि मंत्री कवी कलश यांचा गणोजी द्वेष करत असत. त्यांना कवी कलश आणि छत्रपती संभाजी महाराजांची मैत्री आवडत नव्हती. त्यामुळे जेव्हा कवी कलशाला देसाई आणि शिर्के यांच्यातील वाद मिटवण्यासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी मलकापूर परिसराची पाहणी करण्याचे काम सोपवले तेव्हा लढा नियंत्रणाबाहेर गेला आणि Ganoji Shirke यांनी कवी कलशावर हल्ला केला. जेव्हा संभाजी महाराजांना हे कळले तेव्हा त्यांनी स्वतः कवी कलशाच्या मदतीसाठी कूच केले आणि त्यांना शृंगारपूरजवळील कोकणातील संगमेश्वरजवळ येण्यास सांगितले. येथे Ganoji Shirke यांनी छत्रपती संभाजी महाराजांचे स्थान मुघल सेनापती मुकर्रब खानास कळवले. मुकर्रब खान छत्रपती संभाजी महाराजांवर हल्ला करून त्यांना पकडण्यासाठी निघाला. सरसेनापती मालोजी घोरपडे यांना हे कळताच त्यांनी संगमेश्वरकडे धाव घेतली आणि छत्रपती संभाजी महाराजांकडे मोजकेच सैन्य असल्याने आणि मुघलांनी रायगडलाही वेढा घातला होता म्हणून छत्रपती संभाजी महाराजांना निघून जाण्यास सांगितले. छत्रपती संभाजी महाराज आणि मुकर्रब खान यांच्यात मोठी लढाई झाली आणि शेवटी मुकर्रब खान छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात यशस्वी झाला. गणोजी शिर्केजी स्वतःच्या बहिणीला वैधव्य प्राप्त करून देणारा आणि स्वराज्यद्रोही म्हणून इतिहासात गणना होते. पण पण गणोजी शिर्केंनी संभाजी महाराजांना पकडून दिले याला समकालीन पुरावा नाही. अगदी जदुनाथ सरकार यांनी सुद्धा हे टाळले आहे. पैठण येथील वारसदार श्री रामकृष्ण मच्छिंद्र शिर्के यांनी माहितीच्या अधिकारात जेव्हा हा प्रश्न पुराभिलेख संचालनालय 27 जुलै 2009 मध्ये विभागाला विचारला असताना सुद्धा त्यांनी याला आधार नाही असं सांगितलं आहे. पण या सगळ्यामध्ये गणोजी शिर्केचे नाव कसे आले ते आपण बघूया. गणोजी शिर्केने पकडून दिले हे मल्हार रामराव बखरच्या बखरीत लिहिले आहे आणि ती बखर समकालीन नाही. मल्हार चिटणीसचा संभाजीराजांना विरोध होता, कारण त्यांच्या वाडवडिलांना संभाजीराजांनी हत्येच्या पायी दिले. पण बाकी समकालीन पत्रव्यवहारात हा उल्लेख नाही. ॲक्शन स्पीक्स लाउडर या युक्तीद्वारे गणोजीने जर राजाराम महाराजांना सोडवण्यात मदत करून औरंगजेबचे शत्रुत्व कायमच ओढवून घेतले, मग ते गद्दार कसे काय? जर Ganoji Shirke यांनी संभाजी महाराजांना पकडून देण्यास मदत केली असेल तर संभाजी महाराजांच्या मुलाने म्हणजे शाहू महाराजांनी शिर्के कुटुंबातीलच सकवारबाईशी का विवाह केला? जर Ganoji Shirke यांनी संभाजी महाराजांना पकडून देण्यात मदत केली असेल तर संताजी धनाजी यांनी पुढील काळात का हल्ला केला नाही? जर Ganoji Shirke यांनी संभाजी महाराजांना पकडून देण्यात मदत केली असेल तर राजाराम महाराजांनी त्यांना दिलेले शृंगारपूरचे वतन शाहू महाराजांनी कसे काय नियमित ठेवले? जर Ganoji Shirke यांनी संभाजी महाराजांना पकडून देण्यात मदत केली असेल तर समकालीन पुराव्यात किंवा कागदपत्रात Ganoji Shirke यांचे नाव का नाही? शिर्के भोसले कुटुंब खूप जीवाभावाचे असून त्यामध्ये गणोजी शिर्केंनी हे धाडस केले असेल असं वाटत नाही. आजही काही इतिहासकारांच्या मते महाराजांविषयी फितुरी कुणी केली या गोष्टीबद्दल संभ्रम अवस्था आहे. पण इतिहासामध्ये कितीही संभ्रम असला तरी गद्दारी आपल्याच लोकांनी केली हे विसरून चालणार नाही. छत्रपती संभाजी महाराजांचं जीवन आपल्यासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. छत्रपती संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा.